आज देशात सर्वत्र पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. सर्वत्र प्रजासत्ताक दिनाचा उत्साह असताना Ambernath हौसिंग बोर्डमधील एकशे ब्याण्णव कुटुंब गेले पन्नास दिवस साखळी उपोषण करतायत. सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन हजार दहा साली Ambernath हौसिंग बोर्ड इमारतींच्या पुनर्विकासाचं भूमिपूजन करून आपल्या जवळच्या दोन विकासकांना पुनर्विकासाचं काम दिलं होतं. मात्र या विकासकांनी आपली फसवणूक केल्याची भावना सध्या हाऊसिंग बोर्डच्या रहिवाशांमध्ये आहे. त्याचं कारण म्हणजे विकासकाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तीन वर्षात इमारती तयार होऊन हाऊसिंग बोर्डमधील एकशे ब्याण्णव कुटुंबांना त्यांच्या हक्काची घरे मिळणार होती. मात्र बारा वर्ष उलटले तरी हक्काची घरे मिळाली नाहीत. विकासकाने दोन हजार एकोणावीस पासून घराचं भाडं देखील थकवल्याने आपल्या प्रमुख मागण्यांसाठी हे रहिवासी गेले पन्नास दिवस साखळी उपोषण करतायत. आम्हाला विकासकांकडून घराचं थकीत भाडं, घराचं ॲग्रीमेंट आणि घर मिळण्याची शाश्वती मिळावी अशी अपेक्षा हे रहिवासी व्यक्त करतायत.
आमच्या काही मागण्या नाही. आमचा आम्हाला आमचा हक्क पाहिजे. आम्हाला आम्ही बारा वर्षापासून आम्हाला घरं नाही आहेत आणि पाच वर्षापासून आमचे थकीत भाडे, जे म्हणतात ना की थकीत भाडे दहा टक्के वाढीप्रमाणे तर जाऊ द्या, पण जे आमच्या हक्काचं आहे तेही आम्हाला मिळत नाहीये. आणि आज आम्ही पन्नास दिवस झालं पण कोणालाच काहीच म्हणतात ना काहीच पडलेलं नाहीये. ना बिल्डरला पडलेलं आहे, ना आमचे इथले जे कोणी म्हणतात ना प्रशासन आहे, प्रशासनालाही काही पडलेलं नाहीये. आम्ही असे पन्नास दिवस आमचे सगळे हे गोरगरीब जे आहेत, सकाळी नोकरी करतात, ज्यांना म्हणजे म्हणतात ना की खायला सुद्धा नाहीये, जे पाच हजार कमवून भाडं कसं भरणार आणि काय करणार, याच्यामध्ये पण म्हणतात ना की कोणाला काहीच म्हणजे आतापर्यंत आम्ही पन्नास दिवस बसलेलो आहे ना, पन्नास दिवस कोणीच आमच्याकडे काहीच लक्ष देत नाही. आमच्या तीन मागण्या आहेत. आम्हाला आमचं जे थकीत भाडं आहे ते मिळावं, आमचं ॲग्रीमेंट जे इंडिव्हिज्युअल आहे ते मिळावं आणि आम्हाला घरं कधी मिळतील याची आम्हाला शाश्वती मिळावी. पण म्हणतात ना की ते येऊन कोणी अशी शाश्वती तर सोडा, पण येऊन कोणी आम्हाला विचारत पण नाही की तुम्ही आज पन्नास दिवस झाले, तुम्ही कशासाठी बसलात आणि काय बसलात. म्हणजे आम्हाला आहे ना ह्या पन्नास दिवसामध्ये फक्त एकच म्हणतात ना प्रकाशाचा जो मार्ग मिळाला तो हे बहुजन वंचित बहुजन आघाडीचे जे नेते आहेत त्यांनी आम्हाला दिला, जे आहेत की बाबा तुम्ही का बसलात किंवा काय. म्हणजे म्हणतात ना की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरिबांसाठी जे लढले ते आमच्यासाठी आता लढतायत आणि आम्हाला मार्ग आमचा जो आहे आज सगळेजण पंच्याहत्तरावी म्हणजे म्हणतात सुवर्ण महोत्सव साजरा करताय. प्रत्येक प्रत्येकाच्या घरावर झेंडा आहे, प्रत्येक जण झेंड्याचे म्हणजे लावतायत आणि सेलिब्रेट प्रत्येकाच्या घरी आहे. पण आम्ही आज इथे पंच्याहत्तर पन्नास दिवस झाले आम्ही इथेच बसलेलो आहे.
तर गेले पन्नास दिवस साखळी उपोषण करणाऱ्या या रहिवाशांना वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. तसेच आम्ही या रहिवाशांच्या आंदोलनाला पाठिंबा देत असून आवश्यक ती मदत करणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा सचिव शशिकांत भालेराव यांनी सांगितलं.
भारत देशामध्ये आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आज या ठिकाणी आमचे महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समितीचे एकशे ब्याण्णव सदनिकाधारक गेल्या आठ डिसेंबर दोन हजार तेवीसपासून आपल्या हक्कांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. फार मोठी एक खंत आमच्या मनामध्ये आहे. एकीकडे आपण स्वातंत्र्य साजरा करतोय आणि एकीकडे आपण पारतंत्र्यामध्ये वावरतोय, याचं एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आज या ठिकाणी गेल्या पन्नास दिवसापासून महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समितीच्या वतीनं हे सगळे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. <clears throat> याची थोडक्यात माहिती तुम्हाला मी देऊ इच्छितो. याच्या ज्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, यांनी दोन हजार चौदामध्ये आपली घरं खाली केली आणि बिल्डरच्या आमिषाला भुलथापांना बली पडून त्यांनी दोन हजार पंधरामध्ये मेसर्स क्रिसल बालाजी बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक विजय चिंदरकर, जेरी डेव्हिड आणि आणि उल्हास नाईक या विकासकांबरोबर विकास करारनामा केला आणि सन दोन हजार सतरामध्ये त्यांनी अंबरनाथ नगर परिषदेकडनं बांधकाम परवानगी घेतली. त्याचबरोबर आपले जे म्हाडाचे डिपार्टमेंट आहेत त्यांच्याकडनं सर्व संबंधित पत्र पत्रव्यवहार ना हरकत दाखले ज्या ज्या काही एनओशा घ्यायच्या आहेत त्या त्यांनी सर्व एनओशा घेतल्या आणि दोन हजार सतरापासून या ठिकाणी त्यांनी कामाला सुरुवात केली. परंतु विकास करारनाम्यानुसार यांच्यामध्ये एक कालावधी ठरलेला होता की अंबरनाथ नगर परिषदेमध्ये जी बांधकाम परवानगी दिली तिची मुदत एक वर्षामध्ये वैध मुदत अशी त्यांनी मध्ये नमूद केलेली होती आणि तीन वर्षामध्ये हे घरं पूर्ण बांधून देण्याचं ठरलं होतं. त्याचबरोबर या सर्व रहिवाशांना त्यांचं थकीत चालू भाडं सहा हजार रुपये आणि शिफ्टिंग चार्ज सात हजार रुपये आणि प्रत्येक वर्षी दहा टक्के भाडेवाढ अशा पद्धतीनं त्यांना ते पैसे भाड्याचे रूपाने देणार होते. परंतु गेले पाच वर्ष झाली हे सगळ्या संपूर्ण एकशे ब्याण्णव कुटुंबांना कमीत कमी दहा करोड तेवीस लाख तेरा हजार दोनशे ऐंशी रुपये अशी एवढी थकीत रक्कम या सर्व भाडेकरूंना द्यायची आहे. ते आजपर्यंत तो देऊ शकला नाही. त्याचबरोबर या ठिकाणी सहा इमारती तो बांधणार होता, त्या सहा इमारती त्यांनी पूर्ण बांधून दिलेल्या नाहीत आणि फक्त त्यांनी बारा माळ्याची एक इमारत तयार केली आणि एक चार माळ्याची इमारत तयार केली आणि त्याच्यामध्ये फक्त एक ढाचा निर्माण तयार करून ठेवला. परंतु या लोकांना आजपर्यंत त्यांनी ना थकीत भाडं दिलं, ना त्यांना घरं दिली, ना शिफ्टिंग चार्ज दिला, ना दहा टक्के भाडेवाढ दिली. या सर्व उपोषणकर्त्याच्या बाजूनं वंचित बहुजन आघाडी आमचे नेते माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत, जे वंचितांचे पाठीराखे आहेत, वंचितांचे सर्वे सर्व आहेत, ज्यांनी पूर्ण भारत देशाला, या संपूर्ण महाराष्ट्राला, गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करत आहेत. त्याच्याच माध्यमातून आम्ही सुद्धा वंचितांचं काम करतोय. <clears throat> आणि खरोखरच या रहिवाशांना महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समितीच्या वतीनं या ज्या सहा इमारती आहेत त्या सहा इमारतीच्या वतीनं त्यांनी जो बोर्ड स्थापन केला, ती संघर्ष समिती स्थापन केलेली आहे. त्या संघर्ष समितीच्या वतीनं <clears throat> आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या रहिवाशांना न्याय जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आणि त्यांना हक्काची घरं जी आम्ही मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.